पार लई पळाली. हा.
काय मोकाट होते ना.
आम्ही तर आज बाबळावले गेले.
ओके. आता कुठं होतं?
वर.
आजचे दिवस आहे का तुम्ही?
चारा आहे.
पाणी.
पाणी नाही ना.
कसले अवघड आहे ना.
पाण्यामुळे तर लई वैताग. पार पाण्यालाच लय का धरलाय. रानं एकीक बकर चारायचे आणि एकीक पाण्यावर न्यायची. चारा असून बी बकरांच्या अंगी लागा ना, का पाणीच नाही.
असं अवघडच आहे ना.
लय का पार माझ्या डोकं हँग झाली आता. हां.
बाई बसली.
बस.
बाई कुठे हो ना बर का?
नव्हत्या. नमस्कार वहिनी, नमस्कार मनीषाताई, नमस्कार किसन दादा. लाईव्ह का बंद केली? रेंज प्रॉब्लेम झालता. झालं का जेवण? जेवण चालू आहे दादा, जेवणच चालले. हाय किसन दादा, जेवायला या. मनीषाताई, अर्चूताई, बिसी दादा. आंबटच नाही ना. पप्पू दादा येणार होते, काय झालं दादा? वेळच नाही ना भेटला अजून. काल आणि आज या बघा वाडा उचलून आज दोन तीन ठिकाणी फिरवून गाडी एका ठिकाणी वाडा लावलाय. आज थोडे घरी कांदे राहिले आणि आज आता उद्या आणि परवा तर नाही बनणार, कात्रण करायचे. सोमवारच्या पुढे एका दिवशी येतील. चला बाय. वेळच नाही भेटला दादा, काही ना काही चालूच आहे रोज. नाही, आंबटच नाही दादा, कलंबी आहे कलंबी. नाही रे, खोबऱ्यासारखी लागती. बारीक बाळ सुद्धा आणू पण खाऊ शकते ही घरी खाऊ शकते. <laughs> आंबट असल्यावर. बोला. राम राम मंडळी, राम राम युवराज दादा. जय मल्हार, जय बाळूमामा.
पाहिजे पाणी.
तुला प्यायचंय? हं. जाऊ दे बाळा, हलवते.
आई एक इकडे झालं, एक इकडे झालंय का?
कोणते फोन येते पाहुणे?
धुळगंड म्हणली.
बुडबण खाय ना आपली पण ते.
कमेंट काय आहे ना काय? युवराज दादा, किसन दादा. हो राम मंदिर भारी. ताई, तुला गोरी लागते का? मामाला देऊ?
मला
मग जाकान दे मामाला थोडे देईन तुला, राहू दे दुपारचे.
जा का द्या इकडं.
तुला परत भूक लागणार आहे.
थोडे दे ते. कुठल्या देवीचे मंदिर? बागाबाई नावे मंदिर. मला दे ना बाळा थोडी कैरी. सगळ्यांनी लाईक करा.
नुसती खायची का?
लाईक फक्त एकच केले मनीषा ताईने, किसन दादा, अच्युताई.
नुसतं खायचे का?
हां.
अजून.
वा.
लय गाडी आहे ना.
कोणीच लाईक केलं नाही. 2 नंबर लाईक. किसन दादा, अर्चुताईने लाईक नाही केलं. फक्त मनीषा ताईने आणि युवराज दादाने लाईक केले. युवराज दादा, तुमचं आलंय का जेवण? लय लेट जेवायला झालं, जेवण नाही. आज कसा टाइम गेला कळालाच नाही. उठायलाच लेट झालं तर.
कैरी खायला द्या.
या कैरी खायला, मस्त कैरी आहे आमच्याकडं.
करडू पार शिळी अशी उन्हाची येली ना. करडू मारणार तापलं.
पप्पू दादा कुठे आहेत?
हा.
पप्पू दादा कुठे आहेत?
ते आहे तिथंच. इथंच म्हणत होतं.
इथंच आहे, इथंच.
नाही उठल्या उठले. हा. नाही उठल्या. मी आहे ना.
हैया.
चालू होतं का? नाही, त्यांना भाकर पुरवते त्यांना.
मम्मी, मी नक्षत आहे आणि त्यांना लय आलेत. हा, ते पप्पू दादा कुठे आहे? चार चार.
मन रंगाचा कलाकार राहुल, नमस्कार, लाईक डन.
या इथून चार पासून मम्मी काही.
झालं का जेवण? 4 नंबर लाईक डन. धन्यवाद सासूबाई. मंदिरात आहेत का? हो, मंदिरातच आहे. आत्ताच जेवण झाले. भाकर पण नाही बांधली बघा, डबा आहे. मीना आत्या नमस्कार. ऊन कसे आहे तुमच्या तिकडे? लई ऊन आहे. संतोष दादा रामकृष्ण हरी. ताई साहेब रामकृष्ण हरी. दादा कुठं गायब होते एवढे दिवस? सासूबाई तुम्ही कशा आहात? बघा हे आपले मंत्री मोंटी पिलू दादा, हे आपल्या गौरीताई. आणि आज आपल्याकडे होतं तुरमुळवाल, बाजरीची भाकर आणि कैरी. कैरी इतकी गोड आहे का आंबटच नाहीये.
मला खाऊन दाखवाय पुरती ठेवली होती. तुला खायची का?
राहुल दादा, तुम्ही कुठून बोलताय? रंगाचा कलाकार राहुल. संतोष दादा, कमेंट टाका बरं. संतोष दादा, कमेंट करा बरं. कमेंटच येत नाही मला. अडकल्यात की काही कळणार नाही. काय होत अशी कमेंटच येत नाहीत. कमेंट अडकल्या का? हाय हाय, मनीषा ताईने केले हाय. काय माहिती आज काय होतंय काय नाही. तुम्हाला सकाळी फोन लावायला काढला मोबाईल आणि नंबरच मला हे व्हायना मोबाईलमध्ये. आता लय दिवस झाले फोन केला नाही, मग अक्काला केला. धन्यवाद धन्यवाद. जेवल्या का? आम्ही आज ती तुरमुड्यावालाची आमटी केली होती. आज लय धावपळ झाली. एका आर्नीव कांदे होते, ते कांदे उचलायचे होते आम्हाला. दोन ठिकाणी वाडा टाकाय गेलो, दुसऱ्याच माणसांनी टाकला, मग आता तिसऱ्या ठिकाणी टाकलाय. आज पार असा बोरिंग दिवस निघाला आज आमचा.
बोरिंग.
मग काय वैताग झाला सगळा. माझ्या फोनवर फोन येतो पण आवाज नाही येत. मग काय नाही, मी केलाच नाही. मी काढ डायल केला, मी याला म्हणलं लय दिवस झाले आत्तीला फोन नाही केला. मी आत्तीला फोन लावते बाई ताई, पण लय दिवस झाले डायल कॉलमध्ये तुमचं हेच नाही राहिलं ना. आता लय जेवण केलं, मेथीची भाजी खाल्ली. आज लय पार भंगार दिवस आहे आम्ही माझ्यासाठी. सकाळपासून दोन ठिकाणी वाडा नेला, दोन ठिकाणी त्या दुसऱ्याच माणसाने वाडा टाकला काल पण.
सकाळपासूनच भंगार दिवस आहे.
आज सकाळपासूनच दिवस भंगार नाही. काय झाले काय माहिती.
सकाळी ते कोकरू मॅडम.
आज आपलं एक मोठं कोकरू मेलं, लय मोठं होतं, डायरेक्ट विक्रीचंच कोकरू मेलं. गेठा होता, बालिंग्याने धडकावलं का काय. मी सकाळी दूध काढाय गेले तेव्हा फार मस्त ठणठणीत होतं. नंतर आता शाळा सोडाय गेले, मला वाटलं झोपलंय माझ्यानी. कमेंट नाही होत, लय वैताग आलाय मला. तुम्ही बरे आहेत का सगळे? आम्ही बरे आहे, बरे आहे. दादून दादूचे पप्पा गेलेत गाडी घेऊन. ते रे वैतागले आज.
खायचे का वांगे?
नको बाळा, पोट भरलंय माझं.
संपाना.
भंगार दिवस निघला आजचा.
कोणाला खायची का पण उष्टी?
जीव वैतागून गेलाय. आताशी केलंय हे गृह पलटी झाल्यास सगळ्यांचे थोडे दिवस वैतागाचच आहे, सहनशीलता ठेवा. लय भंगार दिवस म्हणजे हो का आत्ताशी निरी केली तर मी मनीष ताई. पण सकाळपासून काय काय झालं काय ना, पर असं नुसतं काम आवरा ना आणि काही ना काही ना काही ना काही चालूच आहे. पार मला लई वैताग आला आज, पार जीव वैतागून गेला माझा सकाळपासून. लई वैताग आला मला आज एवढ्या दिवसात.
वाडा टाकायला गेलो इकडून तिकडून, तिथं त्या दुसऱ्या माणसाने वाडा टाकला. आम्ही काल सांगितलं होतं तिथं टाकायला. परत दुसऱ्या ठिकाणी गेलो, तिथं दुसरा वाडा टाकला. आता परत तिसऱ्या ठिकाणी गेली गाडी, आता तिकडं टाकला. एकतर पाणी नाही मेंढरांना. काय माहिती काय झालं त्या ग्रहण मानांना, पार नको नको आली. एकदा माणसात तरसायला लागलं का लय माणूस तरसतो हो. मला तर लय वैताग येतो, लय चिडचिड होती माणसाची. थोड्या दिवस देवाचं नामस्मरण करा, काही नाही, सगळं ठीक होईल. हा हा ताई, जय मल्हार, जय मल्हार. मी ज्योतिषी आहे, भविष्य सांगू का तुमचे?
मग
तुम्हाला ग्रह लागलेला आहे म्हणून दिवस बोर गेला आहे. जरा जोक करा म्हणजे भंगार दिवस निघून जाईल. <laughs> करा काहीतरी जोक. खरंच ना दादा, आज लई जीव वैतागला पर आज पोरं सुद्धा लय वैतागली बारकाली. राजगौरी सुद्धा लय वैतागली. तो गेलाय गाडीत बसून, पण ताई येते ती सुद्धा म्हणते आज काय झाले मम्मी सकाळपासून. रोज पार असं आमचं जिथल्या तिथं सगळं लय भारी असते, व्यवस्थित कामं बिमं. पण आज काय झालं, पार एक वाजले आमचे कामं आवराना आणि दिवस लय बोर गेला आमचं. मोठं लय मोठं कुकरू मेलं दादा आज. काय झालं काय माहिती, आज दिवसच भांगार आहे.
मम्मी जावा.
काय ग?
जा.
ए इकडे या मंत्री, नको भांडणं करू त्याच्यासोबत, चल.
मंत्रीला जा. मंत्रीला वाचायला गेले पाहिले का? मंत्रीला.
इकडे तिकडे करण्यात आता दिवस निघून जाईल. हा नाही, आता झालं 1 वाजले, आता केलंय जेवण आम्ही, आता जायचंय. इकडे मंत्री, चला भांडणं नाही करायचे, चल पिलू चला इकडे. आपलं आपलं इथं बसा पडवीत बसा.
आले आले आले, ते बघ ते बघ आले.
बसा खाली, खाली बसून घ्या सावलीला.
मेंढ्या पाहिजे ना 2 मिनिटं.
हाय मेंढ्या सगळ्या शांत आहे, आताच बघितलं. घ्या बसून खाली बाळा, बसा खाली, खाली बस मंत्री, घ्या बसून.
बस बस मॉन्टी.
जाऊ नको तिकडं मंत्री.
मॉन्टी मॉन्टी बस. मॉन्टी बसला का?
म्हणते बसला. पिलू घ्या बसून बाळा, इकडे चल.
पिलू.
ए पिलू धर, चल चल, धर धर धर, खाऊ खाऊ धर, चल बसून घ्या.
धर.
मला हसू आवरे ना ताई तुमची. <laughs> का काय झालं दादा?
तोंड पाहिलं नाही. तोंड चाटीत जीभ चाटीत त्याची त्याची.
इथं आम्हाला वैताग आलाय आणि तुम्हाला हसू येते का युवराज दादा? आमचा जीव वैतागून गेलाय, पर आम्हाला कोरड पडली, असा एवढा बोर दिवस झाला आम्हाला आज, आणि तुम्हाला हसू येते.
हा ना.
आमची गौरी सुद्धा वैतागली, म्हणते मम्मी आज कुठून दिवस उगलाय काय माहिती बाई असा. आज शुक्रवार दिवस, आज शुक्रवार दिवसावर तुम्ही वैतागल्यावर खरंच वैतागलोय आज फार.
आज पश्चिमेकडे. वैतागले वैतागल्या.
चला पटपट कमेंट करा. आज मग आज मी फक्त 10 लाईक हो तरच लाईव्ह घेणार आहे.
आज शुक्रवार.
नको वाचू.
शुक्रवार.
किती लाख झाले?
जरा तासभर झोप झोप, खावा बंगार दिवस निघून जाईल. नाही पण 10 लाईक झाल्यावर जर तेच करणार आहे.
किती झाले? 7. किती झाले?
लाईव्ह पण नव्हती घ्यायची, पण मग घेतली थोड्या वेळ. रात्री पण नव्हती घेतली.
लायला पाहिजे. किती झाले?
आतीला सांगितलं का ग?
काय?
आपलं खुश खबर.
हा ते.
नाही, सांगितली.
नाही. नाही सांगितलं.
फोन करून सांगू थोडा टाइम.
मी हत्तीच्या मागून आपल्या.
काही काही नाही, जिंदगी आहे. थोडा अंधार तर थोडा प्रकाश असतो. आयुष्यात सहन करायला शिका. मी येतो आता मेंढर राखायला, म्हणजे तुम्हाला करमेल. <laughs> या या.
या. आमच्या त्यांनी तेवढ्या झोपावं.
सकाळी बप्पू दादाला फोन लावला होता. हा का? ते असतील कुठं चारा पाणी बघायला गेले असतील दादा. आम्ही असं वाड्यावरती आम्ही आवरीत होतो तू.
7 लाईक झाले.
जय मल्हार, जय मल्हार, जय बाळमामा. ताईसाहेब, एक गुड गुड न्यूज आहे ना ताई?
हम्म.
पण तुम्हाला फोनच केला नाही. ह्या मला सकाळपासून असं फोन काढीत होते तरी हे झालं मग तोंड्या आकाला.
आम्ही थोडं लाईव्ह बंद झाली का मग आम्ही करतो फोन. मग देतो गुड न्यूज. एक एक गुड न्यूज द्यायची आहे. मग आतील नाही माहित ना पण.
आतील फोनच कोणी केलाय त्याच्यावर? फोनच कुठे आता एवढ्यात महान आत्तीचा फोनच नाही.
आम्ही करतो करणे.
का करते लय दिवस झाले लावून.
तुम्हाला तिथे करमेना, आम्हाला इथे करमेना.
<laughs> तुम्हाला काय झालं करमायला? तुम्हाला लस्सीन आईस्क्रीमन तुमचं दुकानात बसले पेप्स्यान खायचं मस्तपैकी एसीची हवा.
पेप्स्या.
आम्ही काय इथं रानामध्ये.
आम्हाला खावं लागते झाडांचीच.
काय सांगायचं तुम्हाला सांगा. फोनवर सांगणार आहे आम्ही.
इथे नाही सांगू शकत आम्ही.
लाईव्हवर नाही, आता फोनवर सांगतो ना. एक शिळी येली नेमकी लय उन्हाची बारीकच पाट झाली तिला. या का इथे.
ते मला दाखवते.
कुठे आहे आज वहिनी साहेब? बकरांकडेच आहे. काय सांगायचं होतं बकरांकडेच आहे. तुमच्याकडे केव्हा येईन असं झालंय मला.
मम्मी आत्ती म्हणे, अरे वा रेवा झाले.
योगीचा ताई रामकृष्ण हरी. हो बस ना बाळा, खाली खाली बस, झोप थोडा वेळ झोप झोप गेले दमले आज तू पण.
नो.
झोप ना खाली, कालच्या वाणी एक झोप घे ना खाली. इकडे हे कर, बस ना. अशी मा अंगावर का रे ती तू?
सांगू ना.
रामकृष्ण हरी मनीषाताई, आपल्या योगिता ताईंकडून. मी करते लाईव्ह बंद केल्यावर 2 वाजता. हा करा करा. योगिता ताई नमस्कार, जय मल्हार मनीषा ताईंकडून. योगुताई कशा आहेत? स्वप्नातली इच्छा झाली का नाही पूर्ण अजून? योगुताई इच्छा पूर्ण झाली का नाही?
गुचकी लागली.
योगिताई माझा फोन खराब झाला आहे हो, कमेंट नाही होत. जेवण झालं का सर्वांचे? आम्ही आत्ताच जेवलोय बघा, इथं पिशवी आहे आमची.
लागली मला गुचकी लागली. मग मोठ्याची पाय ना जीप कशी, जीप जीप पाय कोरडे झाले जीप.
लाईक करा सर्वांनी पटापट, कमेंट करा सर्वांनी. एकदम ठणठणीत वहिनी साहेब, तुम्ही कशा आहात? मी पण बरी आहे ताई, तुमच्या आशीर्वादाने बरं आहे सगळं.
पाय ना कसं जखमा झाल्या.
ताई आता आराम चालू आहे ना, काम काहीच नाही ना सध्या योगू ताई?
हा मम्मी पाय ना तर कशी जखम झाली.
काय झालं मनीषा ताई फोनला? कमेंट होत नाही म्हणतात कमेंट.
बापा ते नाही आहे ना.
बाई एवढ्या उन्हाचं कसं जातील पप्पा ते?
एसी सोडून तुमच्याकडे येत.
येतो ऊन खायला. या या, फुल आराम आहे महिनाभर. हा मला सांगितलं ना दादा आलते ना एक दिवस लाईव्हला, तेव्हा दादा म्हणले.
मम्मी नाही दिदींचे.
हा कुठला रोड आहे तुम्ही आहेत? अजून नाही झाली हो पूर्ण स्वप्नातली इच्छा. नाही झाली का इच्छा पूर्ण? हा आम्ही आहे इथलाच आहे, पुणा नाशिक हायवे.
कुणाला हायवे.
हा कुठला रोड आहे तुम्ही आहे तिथं? हा पुणा नाशिक हायवे. <laughs> बच्चे कंपनी बरे आहेत का? हो बच्चे कंपनी बरे. एक बच्चे इथंच आहे, एक गेले गाडीत बसून.
मम्मी मा
सुनबाई आहे इथंच.
Highway road, Pune Nashik highway road.
Manisha ताई तब्येत बरी आहे का? योगुताई विचारत आहेत. जीवाकडे सुद्धा नाही बघितलं आज आपण.
हा ना, पार कसं आलं मग.
कसं आवलोय ऑप्शन घेऊन.
<laughs> तो डोकं
<laughs> माझ्या तर अवघडच आहे बाई अवतारात.
ते केस मग ढवळे झाले.
कुठे डवळे झाले?
झाले. झाले.
येऊ का? या या.
तुला पाहिजे का?
<laughs> दादासाहेब विचारायची काय गरज आहे येऊ का? पळत पळत नका येऊ, सावकाश या, दम लागन.
हे बघ.
पाहिले का मम्मी?
नक्की सांगा पत्ता.
मग म्हातारी झाली.
मम्मी म्हातारी झाली.
हा, तर केस डवळे झाले.
<laughs> एकच होता. नाशिक आले पार.
अजून एक आहे, अजून एक आहे बाई.
नाशिकच्या मागे आहे आम्ही दादा, नाशिकला नाही पार.
अजून एक आहे बाई, इकडून आहे बाई.
आळे फाट्याच्या जवळ आहे दादा.
इकडून दोन आहे, इकडून एक आहे, इकडून तीन आहे.
घे ना काढून मग.
खरंच सांगू खरंच काढू का?
हे हा.
थांब.
ऊन कसं काय आहे मग? लय ऊन, ऊन पार माप सोडून ऊन आहे.
पार एकदम मज्जेचं ऊन आहे पार एकदम.
मज्जेचं कसलं पार नको नको आणि
म्हणून ते एकदम मज्जा वाटते नाही का तुम्हाला?
पार जीव दमून जातोय उन्हा पायी.
मेंढ्यान पायी उन्हाने काही नाही काही केलं. उन्हाला नका तुम्ही नाव. पाहिले का मम्मी?
खरंच बाई ताई लईच झालीत नाही का? शिवा दादा काय खाल्लं आज? योगुताई काय खाल्लं जेवण आज? आम्ही तरुमोड्यावालाची आमटी खाल्ली.
थांब ना, सोड ना तू. हे बघ.
हम्म.
राम कृष्ण हरी. पाय किती केस निघले ते.
बोला पटापट.
राम कृष्ण हरी. पाहिलं का मम्मी किती निघते?
हम्म.
तू म्हातारी झाली. इकडं आहे मम्मी आपण.
बघ ना.
इकडून पर लईचे मम्मी, पार लई आहे. लई आहे.
घर कोणाचं आहे ताई? हे घर नाही ताई, हे हे मंदिर आहे, मंदिर मंदिर आहे.
<laughs>
भागा माते, बागाई मातेचं मंदिर आहे बघा इथं.
भाग आहे मा.
घर नाही इथं, आपले बकर बसले तिथं झाड आहे, त्या झाडाखाली आपले बकर बसलेत आणि आम्ही इकडं पुढं.
बेल आहे तिथं, बेल बेल.
भाजीची भाकर. अरे वा अरे वा. तुम्ही काय खाल्ला?
शेवभाजी भाकर पाय.
आम्ही वालाची आमटी आणि बाजरीच्या भाकरी. सकाळी पोहे बनवले होते, पोहे फक्त राजगौरीनी आणि तुमच्या भावानी खालते, मी नव्हते खाले. आज तुम्हाला सांगते ना, कामच आवराना माझं काय झालं काय माहिती. बोर दिवस झाला आजचा मला.
अयो मम्मी, लय बोर होता ग खरंच.
दिवसच असा होता का उरकाना बी का मग काहीच व्हायना, मला लई वैताग आला आज.
ए देखो मम्मी, कशी झाली असतीन ग? पार लई आहे. लई आहे पार म्हणजे लई.
आणि मग आत्ताशी जेवण केलं इथं आल्यावर मी ताई. जेवलीच नव्हते, एक वाजला होता कंप्लीट जेवायला, एक पण वाजून गेलता आहे ना ताई.
काढ मग.
आज निरीच नव्हती केली, इथं आल्यावर सावलीला केली.
राम कृष्ण.
बापरे ताई, कसं व्हायचं माझं?
हा ना बाबा, आणि ढवळे केस होते ना आता काही वेगळे होते ढवळे केस. बरीच लय केस आहे. काय ग?
काहीतरी झालं काय?
ए.
या, या. आता हां.
हम्म.
येतोच ताई फक्त, बाकी का नाही कुडी का.
हा, ये बाई, एवढे एवढे जाग येते.
लई आहे का पण?
मग फार 10-12 आहे. 10 जास्त असतील नाही.
हा ग, एवढी घे ना ताई, दिसते ती.
आता बारकली सुद्धा आहे पाहिजे.
बोला शिवा दादा, काय खाल्ले आज? कुठे आहे? कस्टमर आहे का दुकानामध्ये?
कस्टमर नसतात, गिऱ्हाईक असतात. तुला इंग्रजी शिकते बरं का म्हणून.
आपला धनगराचा बिरुदेव इंग्रजी बोलत आहे, IPS झालाय.
आपण काय तेच नाही, आपण साधे माणसे, साधे. चार्जिंग थोडी आहे. दुबीत चार्जिंगला नाही.
डुबीत नाही आपला.
पण तिथं घर आहे ना जवळ?
आप रघुमा म्हणते.
कोणचं आहे? तिथं पोरं बीर आहे का? मोठा ली ना.
आवर ना ताई, काढत नाही तुम्ही.
मग मी ते हातात नाही ती, मग काही काळे घेऊ का उपटून? हे बघ, पाहिले का मम्मी ग तू म्हातारी.
चला बाय मंडळी, मग सर्वांना. कमेंटच येईनात आज, काहीतरी प्रॉब्लेम आहे वाटतं, रेंज प्रॉब्लेम.
अयो, मग आत्तीला फोन करायचा.
गुड नाईट सर्वांना.
Good night.
Good afternoon सर्वांना.
Good night, good night, good night.
Sorry sorry, good afternoon. 1-2 वाजलेत. गुड आफ्टरनून, शुभ दिवस. खरंच ताई नाही का, तरी मी कधी डोक्याला मेहंदी नाही लावीत बा.
तू म्हातारी झाली मम्मी, तुला काही समजत नाही.
नमस्ते नमस्ते अक्षय दादा.
आत्ताशी का अक्षय दादा? अक्षय दादा कोण आहे बाबा? हे बघ, एवढे पण आहे. पाहिले का मम्मी किती? आता काय करशील तू? तुम्ही लाव बर का.
जेवला का? हो, जेवण झाले दादा, तुम्ही जेवले का?
कृष्ण किती मोठाले झालेत केस.
सगळे झाले ना.
अजून लय राहिले ते. दुखत नाही का ग मम्मी?
काय?
केस उपटताना.
1 वाजताच जेवलो आम्ही पण, 1 वाजताच जेवलो दादा.
पण 1 वाजता आम्ही भाकर उघडली होती आणि मग 1 वाजतापासून आम्ही जेवायला सुरुवात केली.
चला बाय सर्वांना, आता मी लाईव्ह बंद करते मोबाईल आज.
आता नाही ना इथं एवढ्या जागेतले गेले
हाय हाय हाय. मी तर कसं झालं, निशाणी झाली मम्मी. हे की दो.
तिथले गे बाळा किती आहे?
लय 10-12 राहिले.
अजून.
कर ना बंद. किती लाईक झाले?
कुठंच नाही, बाकरांकडेच आहे दादा, बाकरांपशीचे आहे काय बकर इथंच आहे सावलीला आणि इथंच आहे.
किती लाईक झाले सांग तुम्हाला.
7.
आई मम्मी, त्यांना लाईक लाव ना, लाव ना गं.
चल, मोबाईल लय गरम झालाय बाळा. बाय सर्वांना.
बाय बाय बाय. ठीक आहे. ठीक.